मिरजेत महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचार रॅलीला सुरुवात, प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलंय. मिरज विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजीदादा सातपुते यांनी मिरज शहरात प्रचार रॅलीला सुरुवात केली आहे आणि मिरजेचे आराध्य दैवत गणेश तलाव, गणपती मंदिर या ठिकाणी श्रीफळ वाढवून गणरायाचे आशीर्वाद घेतले आणि आज शहरातील विविध भागातही प्रचार रॅली काढून तानाजी दादा सातपुते यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केलं आहे. यावेळी मतदार बंधू आणि भगिनींनी या प्रचार रॅलीला चांगलाच प्रतिसाद दिला आहे.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचाराची रॅली मिरजेचे आराध्य दैवत गणपती यांचं दर्शन घेऊन सुरुवात करण्यात आलेली आहे. तरी या वार्ड क्रमांक 4 मधील समस्त नागरिक यांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित लावलेले आहे, त्याबद्दल पण मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे अशी मी त्यांना विनंती करतो. मिरजेतील जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचं काम दादा या रूपाने निश्चितच करतील. आजची जी प्रभाग क्रमांक 4 मध्ये जी रॅली आहे ती गणपती तळ्यावरून निघून पाटील राऊत, सतारमेकर गल्ली, त्याचबरोबर अंबाबाई मंदिर, ब्राह्मणपुरी, त्या भानू तालीम या सगळ्या भागात फिरून त्याचं मिरज मार्केटमध्ये हे होईल, समारोप होईल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.